Hello Phaltan, आवाज जनतेचा.
अक्षरशः आज माझा एक पेट्रोल पंप मी अक्षरशः विकला, दुसरा पंप विकायला काढला आणि अक्षरशः माझे आई वडील माझ्यापाशी जवळ न राहता मी त्यांच्यापासून लांब गेलो. आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. तीन दिवस मी व्हेंटिलेटरवर होतो, विष पिलं ह्याच्या पायी.
दिगंबर आगवणे यांनी phaltan तालुक्यातील तरुणांची फसवणूक केल्याचा गंभीर आरोप. तालुक्यातील तरुण पिढीला श्रीमंत बनवण्याचं स्वप्न दाखवून मोठ्या प्रमाणावर फसवणूक केल्याचा गंभीर आरोप दिगंबर आगवणे यांच्यावर करण्यात आला आहे. फलटण येथे आयोजित पत्रकार परिषदेत त्यांची पत्नी जयश्री आगवणे यांनी हा विषय समोर आणत त्यांच्या कुटुंबावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आल्याचं सांगितलं. तपासादरम्यान उघड झालेल्या माहितीवरून असं निष्पन्न झालंय की दिगंबर आगवणे यांनी अनेक तरुणांना कमी वेळेत श्रीमंत होण्याचं आमिष दाखवून बँकेतून मोठ्या प्रमाणावर कर्ज घेतलं. मात्र हे कर्ज फेडण्यासाठी कोणतीही पावलं उचलण्यात आली नाही. परिणामी या तरुणांवर कर्जाचा डोंगर कोसळला असून अनेक जण आर्थिक संकटात सापडले आहेत. एका युवकाने आमच्या चॅनल समोर आपली व्यथा मांडली. त्याने सांगितलं की आगवणे यांनी त्यांच्या नावावर कर्ज घेतलं आहे. या तरुणांनी आपली बाजू स्पष्टपणे मांडत न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. दिगंबर आगवणे यांच्या कृत्यामुळे तरुणांचं आर्थिक भविष्य उद्ध्वस्त झालं आहे, अशी भावना व्यक्त होत आहे.
मी विक्रम ज्ञानेश्वर सावंत, राहणार फलटण, जाधववाडी. जसं की जयश्री दिगंबर आगवणे यांनी परवा दिवशी भाषणात सांगितलं की जे काही गुन्हे केलेत दिगंबर आगवणे यांच्यावर ते पूर्णपणे खोटे आहेत आणि हे कोणाच्या तरी सांगण्यांवरनं त्यांनी गुन्हे दाखल केलेत. असं काही नसताना ते गुन्हे असा आहे की खोट्या प्रकारचे लोन काढणे, कंपनी बनवणे आणि त्याच्यावर एन पी एमध्ये अकाउंट घालवणे, त्याच्या अशा पद्धतीने बऱ्याच जणांच्या नावावर, म्हणजे रणजित धुमाळ असेल, प्रणय मतकर असेल, योगेश झरेकर असेल, अशा प्रत्येक जणांवर आमच्या म्हणजे माझ्यासारख्या वयाच्या मुलांवर त्यांनी लोन काढले. आता माझ्यावर दोन कोटी पंच्याहत्तर लाख रुपये लोन काढले. ते पण कसं काढलं की माझे एक दोन पेट्रोल पंप होते. पेट्रोल पंपाचे सी सी मी त्यांना म्हणजे अशी पहिल्यापासूनच आमची ओळख होती. त्याच्यानंतर मला ते म्हटले की तू तुला जी तुझं लोन कुठं चाललंय, काय चाललंय. मी त्यांना सांगितलं स्पष्टपणे की माझं लोन चाळीस म्हणजे I D B I बँकेत चाळीस लाखाचं आहे ऑलरेडी सी सी आणि योग्य पद्धतीने चाललंय. तर ते म्हटले की तुला अजून क्रेडिटचे कस्टमर देतो, त्यांना अजून तू बिझनेस तुझा वाढव. मग त्यांनी ठीक आहे म्हटलं, मी तयार झालो त्या गोष्टीला. त्यांनी मला मुंबईला नेलं. त्याच्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये ते म्हटले की तुझं लोन काढतो. तिथं त्यांचाच बँक मॅनेजर त्यांनी हाताशी धरला होता हे मला माहीत नव्हतं. आणि कालांतराने तिथं मग सगळ्या गोष्टी झाल्या. आणि ज्या वेळेस त्यांनी ह्या एक दोन कोटी पंच्याहत्तर लाखाची फाईल माझ्या नावावर आणि माझ्या मिसेसच्या नावावर सँक्शन केली, त्याच्यावर आमच्या सह्या घेतल्या, काही कागदपत्रांवर आमच्या सह्या देखील नाही आहेत, तरीही सह्या सह्या देखील नाही आहेत आमच्यावर, तरीही आमच्यावर ते लोन, त्याच्यानंतर परत सत्तर लाखाचं एक्स्ट्रा त्यांनी लोन काढलं. आणि ज्यावेळेस आमच्या घरी पत्र यायला लागले की तुमचा अकाउंट एन पी येत आहे, अधिकारी आले की तुम्ही हे असं असं लोन काढलंय, त्यानंतर आम्हाला ह्या गोष्टी सगळ्या कळल्या की हे लोन म्हणजे माझं नसून हे दिगंबर आगवणे यांनी काढलेलं आहे. आणि त्या लोनच्या माध्यमातून नंतर आमच्या लक्षात सगळ्यांच्या आलं की हा जो खर्च करतोय, हा जो जनतेच्या नावावर पैसे उधळतोय, हे आमच्या सर्वसामान्य कार्यकर्ते जे त्याच्यावर प्रेम करायचे किंवा काय, आम्हाला गोड बोलून त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीवर सह्या करायला लागल्या. आणि त्याच्यानंतर आम्हाला कळलं की हा पैसा जो ह्याच्याकडे येतो हा पूर्णपणे कर्जाचा आहे. आणि त्याच्यानंतर मग बाकीच्या आणि मग ह्यांनी असा कोणत्या बेसवर यांनी आरोप असा करायचा की हे गुन्हे खोटे आहेत. अक्षरशः आज माझा एक पेट्रोल पंप मी अक्षरशः विकला, दुसरा पंप विकायला काढलाय. आणि अक्षरशः माझे आई वडील माझ्यापाशी जवळ न राहता मी त्यांच्यापासून लांब गेलो, आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. तीन दिवस मी व्हेंटिलेटरवर होतो, विष पिलं ह्याच्या पायी. त्यामुळं ह्याच्यावर म्हणजे अजून आम्ही काय सांगायचं ह्याच्या बाबतीत, इतकं आमच्या मनात शिरून यांनी आमच्या मनावर राज्य केलं. आणि आज हाच आमच्यावर असं म्हणतोय की किंवा यांच्या मिसेस ज्या जयश्री दिगंबर आगवणे ह्याच आमच्यावर असा आरोप करतात, यांच्या मिसेस जयश्री दिगंबर आगवणे, की ह्या सगळ्या केसेस खोट्या आहेत. आम्ही काय काय पुरावे देऊ? मी व्हेंटिलेटरवर तीन दिवस होतो हे तर खोटं नाहीये, हे सुविधा हॉस्पिटलमध्ये माझा रिपोर्ट आहे. अक्षरशः ह्याच्यापेक्षा म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ऐकून माझ्या वडिलांना ह्यांनी फोन केला की नक्की काय झालं. हा जर ह्या गोष्टीत नसता तर ह्यांनी काय संबंध माझ्या वडिलांना फोन करायचा की नक्की विक्रमची तब्येत कशी आहे, काय आहे. हा नंतर मी काय असेल ते लोन भरतो, तुम्ही त्याला व्यवस्थित सांभाळा, काय पैसे असतील ते मी त्या हॉस्पिटलचे देतो, फक्त त्याची व्यवस्थित तब्येत सांभाळा. आणि त्याच वेळेस त्याने मान्य केलं की हे सगळ्या माझ्यावर लोन आहेत. मी कालांतराने नंतर मी बाहेर आलो त्या सगळ्या सिच्युएशनमधून आणि मग नंतर मी त्याच्यावर माझ्या मनाने मी त्याच्यावर एफ आय आर दाखल केली की अशा अशा गोष्टी झाल्यात, अशा असं दिगंबर आगवणे यांनी माझ्या नावावर दोन कोटी पंच्याहत्तर लाख रुपये लोन काढले आणि आज रोजी ते तीन कोटी सत्तर लाख रुपये झालेत. आज त्याच्यामुळं माझ्या इतर प्रॉपर्टीवर देखील बोजा चढलाय. आज एक तर माझी आत्महत्या करण्याची वेळ होऊन गेली, आता दुसरी वेळ माझ्या ज्या प्रॉपर्टीवर लोन चढलंय त्याचा बोजा इतका आहे की आज मी माझी प्रॉपर्टी विकून देखील तो बोजा मी भरू शकत नाही. असा ह्यांनी अन्याय केलाय आणि वरून यांच्या मिसेस जयश्री दिगंबर आगवणे आमच्यावर आरोप करतात, हे कितपत योग्य आहे? आम्हाला न्याय मिळावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जे काही ह्यांनी भाषणात सांगितलं परवा दिवशीच्या, हे साफ साफ खोटं आहे. आमच्याकडं प्रत्येक कागदपत्र सरकारी म्हणजे गव्हर्नमेंटचे म्हणजे हे असतील, हॉस्पिटलमधून जे मिळालेले डॉक्युमेंट असतील, त्यावेळेस फोटो आहेत माझ्याकडं. माझ्या इथपर्यंत आम्ही अन्याय सहन केलाय. समाजातून अक्षरशः यांनी मला उठवलंय की आज मी समाजाला तोंड दाखवू शकत नाही. का तर माझं वेल सेटल कुटुंब अक्षरशः उद्ध्वस्त केलं ह्यांनी. माझे वडील अक्षरशः बोलत नाहीत माझ्यामुळं, का ह्याच्यामुळं. त्यामुळं आणि आज हा ह्याच्या मिसेस सांगतात की आमच्यावर अन्याय झाला, आम्हाला देशोधडीला लावलं. अहो, ह्यांनीच देशोधडीला लावलं, घर उठवलं, लोकांचे संसार उद्ध्वस्त केले. आज लहान माझा मुलगा आहे, आज त्यांनी काय त्याची काय दोष की सगळं सगळं तर रुटीनला चाललेलं आमचं घर आणि आज पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय. आणि फक्त उद्ध्वस्त करण्याच्या पाठीमागं फक्त दिगंबर रोहिदास आगवणे आहे, दुसरं कोणीही नाही. आणि आमच्यासारख्या मी एकटाच नाहीये ह्याच्या पाठीमागं, असे बरेच असंख्य मुलं आहेत की ज्यांच्या नावावर दोन कोटी तीन कोटी, आणि ह्याला दोन कोटी तीन कोटी ह्याच्या ह्याला काहीच वाटत नव्हतं. का तर ह्याला सहज पैसा येत होता, म्हणून हा जनतेच्या नावावर उधळत होता. जनतेला काय माहिती की ह्यांनी पैसा कुठून आणलाय, पण आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या लहान मुलांवर जवळीकपणा करायचा आणि त्यांच्यावर लोन काढायचा आणि हा उधळायचा. आमच्या नावावर कर्ज काढले, बोगस कर्ज काढले आणि बँकेचे अधिकारी हाताशी धरायचे, त्याला दहा वीस तीस लाख रुपये द्यायचे. कारण का तर ह्याला लोनच कधी भरायचं नव्हतं. त्यामुळं ह्याचा जो काय आहे तो नेट प्रॉफिटच थोडक्यात, न धंदा करता. त्यामुळं हा जनतेच्या नावावर हा पैसा उधळत होता आणि लोकांना लोकांची मनं मिळवत होता. पण आमची मनाचा विचार कोण करणार आता? आम्ही ह्या कंडिशनमध्ये आम्ही जातोय. त्यामुळं पूर्णपणे हे जे आरोप केलेले आहेत ते साफ साफ खोटे आहेत आणि आम्हाला आमच्यापाशी प्रत्येक गोष्टीचा पुरावा आहे. आणि आम्ही आता ती न्यायालयीन लढाई लढतोय. शंभर टक्के आम्हाला न्याय मिळेल. धन्यवाद.
अक्षरशः आज माझा एक पेट्रोल पंप मी अक्षरशः विकला, दुसरा पंप विकायला काढलाय आणि अक्षरशः माझे आई वडील माझ्यापाशी जवळ न राहता मी त्यांच्यापासून लांब गेलो. आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. तीन दिवस मी व्हेंटिलेटरवर होतो, विष पिलं ह्याच्या पायी. त्यामुळं ह्याच्यावर म्हणजे अजून आम्ही काय सांगायचं ह्याच्या बाबतीत, इतकं आमच्या मनात शिरून यांनी आमच्या मनावर राज्य केलं आणि आज हाच आमच्यावर असं म्हणतोय की किंवा ह्यांच्या मिसेस ज्या जयश्री दिगंबर आगवणे ह्याच आमच्यावर असा आरोप करतात, ह्यांच्या मिसेस जयश्री दिगंबर आगवणे, की ह्या सगळ्या केसेस खोट्या आहेत. आम्ही काय काय पुरावे देऊ? मी व्हेंटिलेटरवर तीन दिवस होतो हे तर खोटं नाही आहे, हे सुविधा हॉस्पिटलमध्ये माझा रिपोर्ट आहे. अक्षरशः ह्याच्यापेक्षा म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ऐकून माझ्या वडिलांना ह्यांनी फोन केला की नक्की काय झालं. हा जर ह्या गोष्टीत नसता तर ह्यांनी काय संबंध माझ्या वडिलांना फोन करायचा की नक्की विक्रमची तब्येत कशी आहे, काय आहे, हा नंतर मी काय असेल ते लोन भरतो, तुम्ही त्याला व्यवस्थित सांभाळा, काय पैसे असतील ते मी त्या हॉस्पिटलचे देतो, फक्त त्याची व्यवस्थित तब्येत सांभाळा. आणि त्याच वेळेस त्याने मान्य केलं की हे सगळ्या माझ्यावर लोन आहेत. मी कालांतराने नंतर मी बाहेर आलो त्या सगळ्या सिच्युएशनमधून आणि मग नंतर मी त्याच्यावर माझ्या मनाने मी त्याच्यावर एफ आय आर दाखल केली की अशा अशा गोष्टी झाल्यात, अशा असं दिगंबर आगवणे यांनी माझ्या नावावर दोन कोटी पंच्याहत्तर लाख रुपये लोन काढले आणि आज रोजी ते तीन कोटी सत्तर लाख रुपये झालेत. आज त्याच्यामुळं माझ्या इतर प्रॉपर्टीवर देखील बोजा चढलाय. आज एक तर माझी आत्महत्या करण्याची वेळ होऊन गेली, आता दुसरी वेळ माझ्या ज्या प्रॉपर्टीवर लोन चढलंय त्याचा बोजा इतका आहे की आज मी माझी प्रॉपर्टी विकून देखील तो बोजा मी भरू शकत नाही. असा ह्यांनी अन्याय केलाय आणि वरून ह्यांच्या मिसेस जयश्री दिगंबर आगवणे आमच्यावर आरोप करतात, हे कितपत योग्य आहे? आम्हाला न्याय मिळावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जे काही ह्यांनी भाषणात सांगितलं परवा दिवशीच्या, हे साफ साफ खोटं आहे. आमच्याकडं प्रत्येक कागदपत्र सरकारी म्हणजे गव्हर्नमेंटचे म्हणजे हे असतील, हॉस्पिटलमधून जे मिळालेले डॉक्युमेंट असतील त्यावेळेस फोटो आहेत माझ्याकडं. माझ्या इथपर्यंत आम्ही अन्याय सहन केला आहे. समाजातून अक्षरशः यांनी मला उठवलंय की आज मी समाजाला तोंड दाखवू शकत नाही. का तर माझं वेल सेटल कुटुंब अक्षरशः उद्ध्वस्त केलं ह्यांनी. माझे वडील अक्षरशः बोलत नाहीत माझ्यामुळं, का ह्याच्यामुळं.
त्यामुळं आणि आज हा ह्याच्या मेसेज सांगतात की आमच्यावर अन्याय झाला, आम्हाला देशोधडीला लावलं. अहो, ह्यांनीच देशोधडीला लावलं, घर उठावलं, लोकांचे संसार उद्ध्वस्त केले. आज लहान माझा मुलगा आहे, आज त्यांनी काय त्याची काय दोष की सगळं सगळं तर रुटीनला चाललेलं आमचं घर आणि आज पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय. आणि फक्त उद्ध्वस्त करण्याच्या पाठीमागं फक्त दिगंबर रोहिदास आगवणे आहे, दुसरं कोणीही नाही. आणि आमच्यासारख्या, मी एकटाच नाही आहे ह्याच्या पाठीमागं, असे बरेच असंख्य मुलं आहेत की ज्यांच्या नावावर दोन कोटी तीन कोटी, आणि ह्याला दोन कोटी तीन कोटी ह्याच्या ह्याला काहीच वाटत नव्हतं. का तर ह्याला सहज पैसा येत होता, म्हणून हा जनतेच्या नावावर उधळत होता. जनतेला काय माहिती की ह्यांनी पैसा कुठून आणलाय, पण आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या लहान मुलांवर जवळीकपणा करायचा आणि त्यांच्यावर लोन काढायचा आणि हा उधळायचा. आमच्या नावावर कर्ज काढले, बोगस कर्ज काढले आणि बँकेचे अधिकारी हाताशी धरायचे, त्याला दहा वीस तीस लाख रुपये द्यायचे. कारण का तर ह्याला लोनच कधी भरायचं नव्हतं. त्यामुळं ह्याचा जो काय आहे तो नेट प्रॉफिटच थोडक्यात, न धंदा करता. त्यामुळं हा जनतेच्या नावावर हा पैसा उधळत होता आणि लोकांना लोकांची मनं मिळवत होता. पण आमची मनाचा विचार कोण करणार आता? आम्ही ह्या कंडिशनमध्ये आम्ही जातोय. त्यामुळं पूर्णपणे हे जे आरोप केलेले आहेत ते साफ साफ खोटे आहेत आणि आम्हाला आमच्यापाशी प्रत्येक गोष्टीचा पुरावा आहे. आणि आम्ही आता ती न्यायालयीन लढाई लढतोय. शंभर टक्के आम्हाला न्याय मिळेल. धन्यवाद.
अशा नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या हॅलो फलटण या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.